shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्याही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी स्वामींची कोणकोणती अशी सेवा करते की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे काही म्हणजे स्वामींचे स्वा आपल्या आपल्यावर जे काही येणारी संकट आहेत, जे काही दुःख आहेत, त्याचं स्वामी आपल्याला न कळताही कसं निवारण करतात. तर बघा, स्वामींची मी रोज तारक मंत्र म्हणते, स्वामींचं नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचते, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, घोरकष्टोद्धारण स्तोत्र. तर तारक मंत्र म्हणजे काय, मला आणखीनही कमेंट येतात की ताई तारक मंत्र कसं म्हणायचा, काय आहे तारक मंत्र. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मी एकदा तुम्हाला सांगते की तारक मंत्र काय आहे. तर बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी हि माय. आदेवीन काळहीन नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती दया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर बघा, हा झाला पूर्ण तारक मंत्र.
तर घोरकष्टोद्धरण स्तोत्र काय आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवते. श्रीपाद श्री वल्लभ सदैव श्री दत्तात सन्मान पाही देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारी सुकीर्ते घोरात कष्टादुधरस्मा नमस्ते. तोड माता तो पिता तो दीपस्तव त्राता योगक्षेम कृस सद्गुरुस्तवम तव सर्वस्व नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टादुधरस्मा नमस्ते. पापदाप व्याधी म्याधी च दैन्य भीती क्लेशं तम हराशु तत्वद्यं त्रातारणो विष ईशा च जुर्ते घोरात कष्टादुदरास्मा नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता तत्वो देवत्यं शरण्यो गर्ता कुर्वार्त्र्यानुग्रह पूर्णराते घोरात कष्टादुदरास्मा नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देव भक्तिं सत्संगाप्ती देहि भुक्ती च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टादुदरस्मा नमस्ते. श्लोकपंचकमे दत्यो लोकमंगलं वर्धनं प्रपंटे नियत भक्त्या श्री दत्त प्रियो भवेतम. तर बघा, एकदम छोटंसं आहे हे, सहा कडव्यांचं दोन दोन ओळींचं हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे. हे आता तुम्हाला ऐकायला अवघड वाटेल, पण तुम्ही जेव्हा स्वतः वाचता, वाचून वाचून तुमचं पाठांतर होऊन जातं. पण जर तुम्हाला हे वाचायला नाही जमलं तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, ऐकता ऐकता पण ते ऐकून ऐकून पण पाठ होऊन जातं. इतकं छान सुंदर असं हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे, खूप आणि खूप सुंदर असं आहे. तुम्ही एकदा हे वाचा, ऐका आणि घरामध्ये बदल बघा काय आहेत ते, कारण साक्षात ते स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेलं हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणजे घोर संकट निवारणाचं स्तोत्र आहे. तारक मंत्र पण खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे, कारण तारक मंत्र स्वामींचं म्हणलं की तारक मंत्र हा सगळ्यांना माहितीच आहे. आता तिसरी सेवा मी करते ती ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. आता स्वामींचं नामस्मरण किती वेळेस करायचं काय, तर मी फक्त म्हणजे मला जर अकरा माळी जर नाही जमल्या तर मी एक माळ करते. तर बघा, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth. तर बघा, हे झाले आपली स्वामींचं नामस्मरण म्हणजे एक माळ. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही अकरा माळी करू शकता किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाल्या तरी काही हरकत नाही. फक्त तुम्हाला मनापासून एकदम असं शांतपणे म्हणायचं आहे, एकदम असं कुत्रं मागं लागल्यासारखं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं नाही. तुम्ही जे बोलता तो स्पष्ट उच्चार आला पाहिजे आणि तुमच्या त्या बोलण्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. असं तुम्ही स्वामींचं जर नामस्मरण केलं तर तुमची निश्चितच जी काही सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते. आता स्वामीचरित्र सारामृताचे तुम्हाला तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही पहिल्या दिवशी एक ते तीन अध्याय वाचू शकता, एक ते तीन. त्याच्यानंतर जे काही आहे ते दुसऱ्या दिवशी चार ते सहा, तिसऱ्या दिवशी सात ते नऊ, परत चौथ्या दिवशी त्याच्या पुढचे, असं करता करता तुम्हाला सात दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच एकवीस दिवसात एक दिवसा सॉरी सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तुम्ही नित्यसेवा जरी अशी करत करत गेला तरी तुमचे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण पूर्ण होतात. आणि जर तुमचं खरंच इच्छा असेल तुम्हाला की स्वामीचरित्र सारामृताचे रोज एक पारायण करायचंय तर तुम्ही एका दिवशी एक ते एकवीस अध्याय जर वाचू शकत असाल तर तेही करा, तुमचं रोज एक पारायण होऊन जाईल. एक ते एकवीस अध्याय म्हणजेच एक पारायण, एक पाठ होतो. त्याच्यानंतर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा. तुम्ही नेहमी नेहमी ऐकलं असेल की गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, चौदावा अध्याय. आता हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय काय आहे तर गुरुचरित्र म्हणजे गुरुचरित्र म्हटलं की आपल्याला खूप असं प्रभावशाली हा पाचवा वेद मानला जातो. खूप म्हणजे खूप महत्वाचा हा अध्याय आहे. गुरुचरित्राचा हा मेरुमणी म्हटला तरी चालेल, कारण चौदावा अध्याय हा साक्षात संकट निवारण करण्यासाठीचा हा ग्रंथ आहे, सॉरी अध्याय आहे.
तुम्हाला नेहमी नेहमी ग्रंथ उघडून बघायची गरज नाहीये. हा चौदाव्या अध्यायाचा तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये दहा ते पंधरा रुपयाला हा अध्याय मिळून जाईल. छोटंसं पुस्तक येतं, ते पुस्तक फक्त तुम्हाला रोज वाचायचं आहे आणि फक्त एकोणपन्नास ओव्यांचं आहे. ते वाचायला तुम्हाला जास्तीत जास्त पाच ते सात मिनिट लागतात तो अध्याय वाचायला. तुम्ही म्हणताल की जर अध्याय वाचायचा म्हणजे खूप मोठा असेल, काहीच नाही, एकोणपन्नास ओव्या आहेत, त्या ओव्या वाचायला तुम्हाला जास्तीत जास्त पाच ते सात मिनिट लागतील. जास्त नवीन सेवेकरी असतील त्यांना दहा मिनिट लागतील, पण खूप छोटीशी आहे बघा ही सेवा. तुम्ही तुमची तुम्हाला सांगते, रोज जर केली तुम्ही तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची नित्य सेवा होऊन जाते. पण ह्या इतक्या प्रभावशाली अशा सेवा आहेत, त्या पंधरा वीस मिनिटांने तुमचं आयुष्य खरंच खूप छान बदललेलं असेल. तुम तुम्हीच म्हणजे निरीक्षण करा की तुम्ही जर नवीन स्वामी सेवेकरी, तुम्हाला काहीच माहिती नाही आणि तुम्ही या सेवेला सुरुवात केलेली आहे, तर तुम्ही स्वामी सेवेत येण्याच्या अगोदरचं तुमचं आयुष्य बघा आणि स्वामी सेवेत आल्याच्या नंतरचं तुमचं आयुष्य बघा. तुम्ही असं एक महिना करून बघा, फक्त एक महिना ही नित्यसेवा तुम्ही करून बघा. तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात जे काही प्रॉब्लेम आहेत, जी काही कामं आहेत अडलेली, ती सगळी मार्गेली लाग म्हणजे हळूहळू सगळी मार्गी लागलेली तुम्हाला दिसतील. तुम्ही हे करून बघा आणि याचे जर अनुभव आले तर नक्की शेअर करा. तर हा व्हिडिओ, ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.